नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आता गुंजा ही आपल्या मित्रासोबत तिकडे शहराकडे आलेली असते आणि त्याचवेळेस तेथे कबीर भेटतो. तेव्हा कबीरला बघून गुंजाला खूपच आनंद होतो. गुंजाने मात्र हॉस्टेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतलेला असतो. ती परत कबीरच्या घरी यायला तयार नसते, परंतु त्याचवेळेस तेथे हे भास्कर दादा येतात. भास्कर दादा म्हणतात की गुंजा, तू इतक्या दिवसातून आली, इतके दिवस तू कुठे होती, आम्हाला न सांगता तू कुठे गेली होती? कारण मधूनही कबीरला चॅलेंज दिलेले असते, एका महिन्याच्या आत यामध्ये घरातून बाहेर काढायचे, म्हणून गुंजा स्वतःहून ही डोंगरवाडीला गेलेली असते आणि तिकडून आल्यानंतर तिने हॉस्टेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतलेला असतो, कारण मृण्मयीसुद्धा घर सोडून गेलेली असते. कबीर आणि मृण्मयी यांच्यामध्ये आणखीन वाद नको म्हणून तिने हॉस्टेलवर राहण्याचे ठरवलेले असते. तर गुंजाचे काही दिवसातच पेपरसुद्धा झालेले असतात आणि तिला गुंजाने त्या परीक्षेमध्ये यशसुद्धा संपादन केलेले असतात, कारण इतक्या कठीण परिस्थितीत गुंजाला पेपरला जायलासुद्धा उशीर झालेला असतो, तरीसुद्धा तिने 90% मार्कही मिळवलेले असतात, म्हणून तिचा सत्कार समारंभ असतो. सर्वजण सत्कार समारंभात आलेले असतात, मात्र मृण्मयी ही कबीरच्या घरी आलेली असते आणि सर्वेश्वर आजीसुद्धा त्या समारंभात आलेले असतात. तर त्यांना बघून गुंजा ही सर्वेश्वरला विचारते की मृण्मयी ताई नाही आल्या का? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की तिची तब्येत व्यवस्थित बरी नाही आणि कबीर काल तू मृण्मयी बरोबर बोलला म्हणून तिला खरंच खूप बरे वाटले आणि आता ती आनंदी आहे. त्याच वेळेस इकडे सत्कार समारंभाचा कार्यक्रम सुरू होतो. काही विद्यार्थ्यांना पारितोषिकसुद्धा दिले जाते आणि त्याच वेळेस गुंजाचे नाव येणार तर कबीर हा मृण्मयीबरोबर फोनवर बोलत असतो. तेव्हा मृण्मयीने इतका शृंगार केलेला असतो, कारण तिला आत्महत्या करायची असते, कारण कबीर आणि तिच्यामध्ये होणारे वाद तिला काही सहन होत नसतात, म्हणून तिने हा शेवटचा निर्णय घेतलेला असतो आणि त्याचवेळेस ती शेवटचं कबीरबरोबर बोलण्याचे ठरवते आणि कबीरला फोन करते. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी, तू तर बरी आहे ना? आत्ताच मी मामांना विचारले की तुझी तब्येत कशी आहे, तेव्हा त्यांनी सांगितले की मी भेटल्यापासून तू आनंदी आहे आणि तू काळजी करू नको, मी उद्याच तुला घेण्यासाठी येतो. मृण्मयी म्हणत असते की मला फक्त कबीर तुझे शेवटचे वाक्य ऐकायचे होते, कारण एकदा तुझ्याबरोबर बोलले म्हणून माझ्या मनाला समाधान लागले होते, तुझ्याबरोबर बोलून मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा मात्र गुंजाचे नाव हे पुकारले जातात आणि कबीरचे लक्ष तिकडे जाते. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की कबीर तू बिझी आहे, त्यामुळे तू आत्ता फोन ठेव. तर मृण्मयी फोन ठेवून देते, परंतु मृण्मयीने जे काही बोललेले वाक्य असते ते कबीरच्या म्हणजे जीवाला असे लागलेले असतात, कारण मृण्मयी असे का बोलले असेल, शेवटच्या क्षणी तिला माझे वाक्य काय ऐकायचे असे का काय असेल तिच्या मनामध्ये.
तेव्हा मृण्मयीने फोन ठेवल्यानंतर एका डायरीमध्ये तिने सर्व काही लिहून ठेवलेले असते की कबीर, मी स्वतःला इतकं नशीबवान मानत होते की जेव्हा तुझ्याशी माझं लग्न होणार होते तेव्हा खरंच इतकं प्रेम आपल्यामध्ये असणार असे मला वाटले होते. माझ्या आई आणि बाबांचा जो काही नातं आहे ते तर मी स्वतःहून पाहिले होते, कारण त्यांनी कधीही एकमेकांना पटवून घेतलेले नाही. फक्त एक नातं टिकवण्यासाठी ते एकमेकांसोबत राहतात इतकेच मला माहिती होते. त्यांच्यामध्ये होणारे वाद हे सर्व काही मी जाणून होते, परंतु आपल्यामध्ये सुद्धा तेच घडले, कारण ज्याची मी अपेक्षा केली नव्हती. कारण मला असे वाटले होते की आपलं एक नातं इतकं सुंदर होईल, परंतु तुला माझी खरंच गरज नाही असे मला वाटते, तू माझ्याशिवाय राहू शकतो. तर इकडे गुंजाला स्टेजवर बोलवले जाते आणि गुंजा दोन शब्द बोलण्याचे ठरवते आणि ती आपल्या सर्व यशाचे श्रेय कबीर आणि त्याच्या फॅमिलीला देते. मधुला मात्र थोडासा राग आलेला असतो, परंतु मधुसुद्धा ही गुंजाच्या यशावर आणि कर्तृत्वावर टाळ्या वाजवत असते. गुंजाने सर्वांसमोर रिक्वेस्ट केलेली असते की आमच्या गावामध्ये शिक्षणाला खूप महत्त्व नाही आणि त्यात तर मुलींच्या शिक्षणाला अजिबात नाही. त्यामुळे मला असे वाटते की सरकारने आमच्या गावाकडे लक्ष देऊन त्या गावामध्ये अनेक असे स्कूल म्हणजे सुरू करायला हवेत. त्यामुळे माझ्यासारखे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शिकून आपलं नाव मोठं करू शकतात. गुंजाचे हे बोलणे ऐकून सर्वांना मात्र गुंजाचा अभिमान वाटत असतो. तर इकडे मृण्मयीने सर्व काही त्या डायरीमध्ये लिहून आपली शेवटची इच्छा सांगितलेली असते. मृण्मयीचा म्हणजे गैरसमज झालेला असतो की माझ्यामध्ये असं काय कमी होतं म्हणून माझा हात सोडून तुम्ही दुसऱ्याचा हात धरला. कबीर, माझी यामध्ये काही चूक होती? कारण जेव्हा कबीर आणि गुंजा बोलत असतात आणि जेव्हा त्यांचं हे सर्व काही नात्याबद्दल बोलणे सुरू असते तर रेशीमने सर्व काही ऐकलेले असते. रेशीम पुढे हे सर्व सत्य आलेले असते आणि रेशीम इतकी रडत असते, कारण कबीरने इतका मोठा धोका का दिला असेल आणि घरातील सर्वांनाही माहिती नसेल. तेव्हा रेशीम गुंजाला घेऊन आपल्या रूममध्ये निघून जाते आणि गुंजाला त्या सर्वाचा जाब विचारते. तेव्हा मात्र गुंजाने झालेला सर्व प्रकार रेशीमला सांगितलेला असतो. तर रेशीम म्हणलेले असते की गुंजा, यामध्ये तुझीसुद्धा काही चूक नाही आणि कबीर दादाची सुद्धा. जे काही घडले तुमच्याबरोबर खूप चुकीचे घडले, परंतु आता मृण्मयीपेक्षा जास्त हक्क गुंजा तुझा कबीरवर आहे, कारण तू कबीरची पहिली बायको आणि मृण्मयी ही दुसरी बायको, त्यामुळे तू तुझा हक्क हा सोडू नकोस. जे काही असेल ते सर्व तुझेच असेल. आणि त्या काही गोष्टी मृण्मयीने ऐकल्यामुळे तिचा गैरसमज झालेला असतो. तिचा गुंजाबाबतीत गैरसमज नसतो, परंतु तिला असे वाटत असते की कबीरच्या आयुष्यात दुसरेच कोणी आले म्हणून त्याने माझा हात सोडून दिला, म्हणून ती आपल्या बाबांच्या घरी निघून गेलेली असते आणि तिकडे ती आत्ता सध्या आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून ही डायरी लिहित असते. इकडे मृण्मयी म्हणत असते की मी माझ्या आईबाबांसारखे फक्त नावाच्या या नात्याला नाही बघू शकत आणि आता कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा तुम्ही माझ्याकडे परत येऊ शकत नाही आणि ते प्रेम मला तुम्ही कबीर देऊ शकत नाही आणि तुमच्या प्रेमाशिवाय कबीर मी जगू शकत नाही आणि मला माफ कर कबीर आणि कायम तू आनंदी राहा. तेव्हा मृण्मयीने आपल्या हाताची जी शिर असते ती कापून घेतलेली असते आणि पूर्णपणे रक्त तिथे हे सांडलेले असते. तेव्हा मृण्मयी ही पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते आणि त्याचवेळेस सर्वेश्वर गुंजाला घेऊन गाडीतून आलेले असतो, कारण त्याला असे वाटत असते की गुंजाचे हे पारितोषिक पाहून मृण्मयीला खूप आनंद होईल. आणि आजी अगोदर म्हणत असते की गुंजा बाळा तू अगोदर आतमध्ये जा, कारण हे पारितोषिक बघितल्यानंतर तिच्या जीवाला खूप बरे वाटेल. तेव्हा गुंजा आतमध्ये येते तर मृण्मयी खुर्चीवरच बसेल असते आणि जे खाली रक्त असते तर हातातून तिच्या रक्त पडत असते. ते सर्व दृश्य पाहून गुंजाला तर खूपच धक्का बसतो. गुंजा जोरात असे मृण्मयी ओरडते. तेव्हा गुंजा खूप जोरात ओरडते. तेव्हा सर्वजण मृण्मयीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात आणि सर्वजण कबीरला दोषी मानत असतात. तर मधू म्हणते की गुंजा यामध्ये सर्व तुझी चूक आहे, तुला सांगितले होते नी मी कबीरच्या आसपास तू फिरायचे सुद्धा नाही आणि मृण्मयी आणि कबीर यांच्यामध्ये यायचे सुद्धा नाही, तरीसुद्धा तू का कबीरच्या मागे पुढे करत असते. आणि मी कबीरला सांगितले होते की गुंजाला परत या घरामध्ये एका महिन्याच्या आतमध्ये राहून द्यायचे नाही, तरीसुद्धा कबीरने माझं काही ऐकले नाही. तर मधू ही गुंजा आणि कबीर या दोघांना दोषी मानत असते. तेव्हा रेश्मा पुढे येते आणि रेशीम म्हणत असते, काकी यामध्ये गुंजाची काय चूक आहे, का तू तिला बोलत असते? तर विजय काकी म्हणत असते की अगं मृण्मयीने सांगितले होते, मग तरीसुद्धा तू का मृण्मयीची बाजू घेत नाही आणि गुंजाची बाजू घेते? गुंजाने का आपले ऐकले नसेल? जर गुंजाने ऐकले असेल तर आज मृण्मयीवर ही वेळ आली नसती. तेव्हा मधू आणि विजय ह्या दोघीसुद्धा रेशीम आणि गुंजाला बोलू लागतात. तर कबीर हा खूप रडत असतो आणि कबीरला सर्वजण दोषी मानत असतात. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आत्ता ही वेळ आपली भांडायची नाही, प्लीज सर्वांनी शांत व्हा. आणि त्याच वेळेस मृण्मयीला रक्ताची गरज असते, परंतु रेशीम ही गुंजाला म्हणत असते की आत्ताच्या आत्ता तू येथे अजिबात थांबायचे नाही, कारण सर्वजण तुझा वाटेल तसा अपमान करतात आणि हीच वेळ आहे तू स्वतःचा विचार करण्याची, स्वतःचा हक्क मिळवण्यासाठी तुला बोलायची आता हीच वेळ आलेली आहे. त्यामुळे गुंजा प्लीज येथे थांबू नको, तुझा म्हणजे येथून निघू, म्हणजे बाहेर कुठेतरी घरी जा.
रेशीमने पूर्णपणे गुंजाची बाजू घेतलेली असते, परंतु सर्वजण रेशीमला बोलत असतात म्हणून गुंजाचा अपमान काही रेशीमला बघवत नाही आणि ती रेशीमला घरी काढून देण्याचा प्रयत्न करत असते आणि गाडीत बसवते. त्याचवेळेस रक्ताची गरज असल्यामुळे सर्वजण म्हणत असतात की आता गुंजाने मागच्या वेळेस मृण्मयीला रक्त दिले होते, म्हणजे नक्की गुंजाचेच रक्त हे मृण्मयीला कामी येईल, म्हणून कबीर धावतच हा गुंजाजवळ येतो. तर गुंजा ही गाडीतून बसून घरी चाललेले असते, परंतु कबीर एकच आवाज देतो तर गुंजा गाडी थांबवते आणि मृण्मयीच्या जीवासाठी ती धावतच हॉस्पिटलला परत येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.